संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील मागील दहा वर्षापासून विश्वसनीय सेवा देणारे सुपर दूध संकलन केंद्र यांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. आज दिवाळी सणाच्या निमित्तानं सुपर दूध संकलन केंद्र तळेगाव दिघे येथे विविध प्रकारच्या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं आहे. यामध्ये वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये सर्वाधिक दूध संकलन करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना विविध भेटवस्तू देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यामध्ये अशोक गजानन मुळे यांचा प्रथम क्रमांक आला असून चंद्रकांत त्र्यंबक दिघे यांचा द्वितीय, संजय मच्छिंद्र दिघे यांचा तृतीय, नामदेव दादा वरपे यांचा चतुर्थ क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना व सभासदांना यावेळी तेलडबा, साखर, मिठाई व टी शर्ट वाटप करण्यात आले. सुपर दूध संकलन केंद्रात एकूण संकलन एकवीसशे लिटर होत असून दिवसेंदिवस नवीन शेतकरी वर्ग तथा दूध उत्पादक जोडला जात असून यावर्षी एक रुपया तीस पैसे रिबीट वाटले असून एकूण तब्बल चोवीस लाख रुपये उत्पादक शेतकऱ्यांना वाटण्यात आले आहे. पुढील वर्षी रिबीट दोन रुपयांपर्यंत वाढवणार असल्याचं सुपर दूध संकलन केंद्राचे संचालक सलीम शेख तसेच इनायत शेख यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असल्याचे ते यावेळी म्हणालेत. याप्रसंगी सचिन विठ्ठल दिघे, सुभाष रहाणे, इनायत शेख आदी मान्यवरांनी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्यात. याप्रसंगी सलीम शेख, एकनाथ दिघे, संजय दिघे, अनिल दिघे, इम्तियाज शेख, उमर शेख, अशोक मुळे, चंद्रकांत दिघे, नामदेव वरपे, रामदास ढवळे, गणेश दिघे, दत्तात्रय दिघे, सोमनाथ दिघे, नामदेव गुंजाळ, सुधीर दिघे, योगेश बडे, तबरेज शेख, अनवर शेख, ज्ञानदेव दिघे, किरण दिघे, मच्छिंद्र दिघे, निजाम शेख, मिन्नाथ वेल्लाळे, पुंजारी दिघे, किरण गोडगे, मच्छिंद्र कुंडलिक दिघे तसेच मोठ्या प्रमाणात शेतकरी व दूध उत्पादक शेतकरी हजर होते.
अ, उद्योग समूहाच्या वतीनं तळेगाव येथे अ, जे सुपर अ, सलीम शेख यांचं जे सुपर दूध संकलन केंद्र आहे, या सुपर दूध संकलना संकलनामध्ये अ, पहिल्या दिवसापासून मी अ, म्हणजे आम्ही दूध टाकत आहोत. अत्यंत प्रामाणिकपणे या ठिकाणी सेवा देण्यात आली आहे. सलीम शेख, त्यांचे चिरंजीव सद्दाम हे अत्यंत चांगल्या प्रकारे हे दूध संकलन केंद्र चालवत आहेत आणि ह्या दूध संकलन केंद्राचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता. जी ग्राहकांना पारदर्शकता पाहिजे, भाव पाहिजे आणि एस आर थोरात उद्योग समूहाच्या वतीनं ही अ, दूध डेअरी चालवली जाते, म्हणजे प्रश्नच नाही, हा एक ब्रँड आहे. आणि अशा प्रकारे ही अत्यंत चांगल्या प्रकारची सेवा या सुपर दूध संकलन केंद्र यांनी अ, दिलेली आहे आणि चांगल्या प्रकारचं मोठ्या प्रमाणातलं हे अ, म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दूध संकलन होतं.
या दूध संकलन केंद्रामार्फत दरवर्षी दिवाळीला नागरिकांना जे हे अ, आमचे ग्राहक आहेत हे गिफ्ट वगैरे दिले जातात, त्यांना रिबेट, बोनस वगैरे काय असेल ते दिलं जातं आणि अत्यंत चांगल्या प्रकारची सेवा ह्या सुपर दूध संकलन केंद्रानं दिलेली आहे. त्यामुळं एस आर उद्योग समूह आणि जे अ, चालक आहेत सलीम शेख यांचे आमच्या दूध उत्पादकांच्या वतीनं मी आभार मानतो.
डेअरी ही पस्तीस चाळीस वर्षाची प- कारकीर्द चालवत आलेली डेअरी आहे. महाराष्ट्रातली एच बी एस एल म्हणजे एक्सपोर्ट करणारी डेअरी आणि अ, एकदम शुद्ध अ, प- उत्पादन निर्माण करणारी आणि तसेच अ, ग्रामीण ग्राउंड लेवलच्या उत्पादकांना सांभाळणारी डेअरी आहे. या डेअरीचं वैशिष्ट्य असं आहे की ही कोणत्याही प्रकारचं भेसळयुक्त किंवा अ, अन्य प्रकारच्या वस्तू स्वीकारत नाही. त्यामुळं यांची क्वालिटी टिकून आहे आणि जनसामान्य ग्राहकाला योग्य दराचे भाव देतात. एक रुपया तीस पैशांना बोनस करून आज एस आर थोरात डेअरीने नगर जिल्ह्यात उच्चांक गाठलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी कायम अग्रेसर असते. एस आर थोरात डेअरी ही एकदम विश्वसनीय आहे. कोणत्याही प्रकारचा अ, गैरव्यवहार नाही, कोणत्याही प्रकारची हानी नाही. शेतकऱ्यांना वेळ तो वेळी पेमेंट केलं जातं, अ, आर्थिक सहाय्य केलं जातं किंवा गव्हर्नमेंटचा जो अ, फरक असतो तो वेळच्या वेळी दिला जातो. एस आर थोरात डेअरी ही एक एकदम विश्वसनीय आहे आणि तसेच सुपर डेअरीचे मालक अ, इनायत शेख यांचंही योगदान शेतकऱ्यांना फार आहे. आपण कोणत्याही जा जातीभेद न ठेवता सर्व शेतकऱ्यांना सामावून त्यांच्या हित गरजा पूर्ण करणे किंवा त्यांच्यापासून त्यांना जरी चार रुपये मिळत असतील तर ते शेतकऱ्याचं हित जपतात. आ, विश्वसनीय डेअरी असल्यामुळं अ, आज अ, उत्पादकांना या ठिकाणी अ, अल्प उपहार अ, अ, दिवाळीच्या निमित्त प्रदान केला जातोय आणि शेतकरी आनंदी आहे अ, आणि आनंदात सगळे दूध या ठिकाणी घालतात. अ, विश्वास असल्यामुळं टाइम टू टाइम पेमेंट मिळत असल्यामुळं या ठिकाणी सर्व उत्पादक या ठिकाणी विश्वसनीय दूध घालतात, असे बोलून दोन शब्द संपवतो.
तळेगाव दिघे इथे येण्याचा एकच उद्देश असा आहे की मी परिचय जास्त असल्यामुळे, संबंध असल्यामुळे आणि क्वालिटी आपली क्लिअर, दुधाची क्वालिटी क्लिअर असल्यामुळे भाव जिथं मिळेल तिथं आपण येण्याचा प्रयत्न करत असतो. हा दूध धंदा म्हटल्यानंतर हा एक एक पैशाचा हिशोब माणसाने केला पाहिजे आणि तो हिशोब करत असताना जिथं प्रॉफिट होतं तिथंच दूध टाकलं पाहिजे. हे हा मग माझा महत्त्वाचा उद्देश आहे आणि त्या उद्देशानं मी इतक्या लांबून या संकलन केंद्रावर दूध टाकण्यासाठी येत असतो.
आपलं जे दूध संकलन केंद्र आहे ते आपण दूध जे आहे ते S R Thorat dairy private limited याला देतो. आणि जे आज माझे उत्पादक आहे हे माझेच आहे, हे यांचा मला भरपूर मोठा सपोर्ट आहे आणि हे जे आहे हे विश्वसनीय हे विश्वसनीय माझ्याकडे येतात, एक विश्वास आहे त्यांचा आणि आपण त्यांना परिपूर्ण मदत करतो. परिपूर्ण मदत अशी करतो का जे लागेल वेळेवर ते आणि आपण त्यांना उपलब्ध करून देतो. आणि हे सगळे उत्पादक आहे यांचे मी आभार मानतो, कारण हे आपल्याला एवढी इज्जत देतात आणि आपल्याकडे विश्वासने दूध टाकतात. त्याच्यामुळे आपण कधीही त्यांचा दगा होऊन देत नाही किंवा घात होऊन देत नाही. आणि शेती सहाय्याला पण आपण भरपूर सपोर्ट करतो, मदत करतो. त्याच्यामुळे मी सगळ्या उत्पादकांचे आभार मानतो. आणि ह्या दिवाळीला आपण एक ते चार क्रमांक काढलेले आहेत. एक नंबरवाल्याला आपण मिक्सर हे गिफ्ट दिलेला आहे, दोन नंबरवाल्याला एक फॅन दिलेला आहे, तीन नंबरवाल्याला एक कुकर असे गिफ्ट ठेवलेलं आहे आणि चार नंबरवाल्याला इस्त्री म्हणून असे चार वस्तू आपण ह्यावेळेस दिले. आणि पाच किलो साखर, तेल डबा, मिठाईचे बॉक्स आणि एक टी शर्ट अशी आपण व्यवस्था ह्यावर्षी केली होती, केली आहे. आणि पुढल्या वर्षी याच्याही पेक्षा जास्त माझ्या हिशोबानं जास्तीत जास्त रिपीट बोनस देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि प्रयत्नशील आहोत. यावर्षी एक रुपया तीस पैशाने दिलं तर पुढल्या वर्षी हेच रिपीट हेच बोनस दोन रुपयानं कसं वाटता येईल याची आम्ही पूर्ण अशा कोशिश करणार आहोत. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. आपल्याला सर्व उत्पादकांना, त्यांच्या फॅमिलीला आणि येणारे सर्व उत्पादकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.